नमस्कार सर्वांना, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी हे फ्रॉक शिवलेला आहे, पण त्याच्या अगोदर मी खीर बनवली होती. तर चला म्हटलं त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, ही सेवई आहे आणि हे ड्रायफ्रूट घेतले मी थोडे आणि सेवई थोडीसा हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतली आणि नंतर ड्रायफ्रूट भाजून घेतले थोडासा कलर चेंज होईपर्यंत आणि नंतर ते गरम गरम दुधामध्ये टाकले आणि टाकल्याच्या नंतर थोडं उकळू दिलं त्याला. उकळल्याच्या नंतर जशी आपल्याला साखर हवी, म्हणजे जशी आपल्याला गोड आवडते तेवढी साखर मी त्याच्यामध्ये टाकली आणि नंतर त्याला उकळू दिलं. छान उकळल्याच्या नंतर त्याची छान टेस्ट येते. तुम्ही पण अशीच बनवता का? आणि मग मी बनवलेली कशी वाटली तुम्हाला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे बनवलेली खीर माझ्या पतिदेवाला तर खूप आवडते, पण लाजाळू इतके आहेत की मोबाईलकडे बघणार नाहीत, तिकडंच बघतील. तर बघा, जेवण वगैरे झालं त्यांचं, म्हणजे आम्ही सोबतच जेवण केलं आणि नंतर मग ती कटिंग करून ठेवलेला ड्रेस घेतला मी, फ्रॉक घेतला सॉरी शिवायला. घरी मशीन असण्याचे किती फायदे आहेत बघा. आपण जर शिलाई काम करत असेल ना, तर आपले ब्लाऊज वगैरे आपण स्वतः शिवू शकतो, कारण आता इतकी शिलाई महाग झाली ना, साध्या ब्लाऊजचीसुद्धा 250 रुपये शिलाई आहे आमच्याकडं. आणि मी जेव्हा शिवायची ना, म्हणजे आधी लग्नाच्या आधी शिवायची, आता तर मी घरचेच शिवते, तेव्हा मी 60 रुपये शिलाई घ्यायची अस्तरच्या ब्लाऊजची. तर शिलाईचं काम तेवढं अवघड नाही आहे, जर आपल्याला आवड असली आणि आपण प्रयत्न केले तर होऊन जाते, तसं काही नाही. आपल्याकडे वेळ असेल, आपल्याकडे दुसरं काही काम नसेल तर आपण केलं पाहिजे असं मला तरी वाटते. म्हणजे बाहेर इतकी शिलाई महाग आहे ना, तर घरच्या घरी आपण शिवू शकतो. जे ब्लाऊजला अस्तर लावतो ना आपण, तर ते अस्तर मी याला यूज केलेलं आहे. तर बघा, पूर्ण घेर तयार झाला आणि झाल्याच्यानंतर याला छोट्या छोट्या प्लेटा घेतल्या मी. साईडला बघा, आमचं गेम्स खेळणं चालूच होतं, सोबत खेळावं लागतं आणि कामही चालू असतं आमचं. तर चालू होतं mummy finger, daddy finger, sister finger असं काही गेम चालू होता बाईचा. तर बघा, फ्रॉक बनवून असा काही तयार झालेला आहे. तर लाडोबाई घालूनही बसल्या होत्या मशीनवरती. तर बघा, ते तुम्हाला दिसेल समोर. आणि कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओबरोबर.